नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात बहुचर्चित असणारी आणि वनविभागामार्फत प्रथमच घेतली जाणारी वनसेवक या पदभरतीविषयी. यासोबतच वनरक्षक या पदाच्या सुद्धा जागा निघणार आहे. तर पाहून घ्या मित्रांनो जाहिरात. ही जाहिरात दिव्य मराठी नाशिक शुक्रवार 11 एप्रिल 2025ला प्रसिद्ध झालेली आहे. तर माहिती काय आहे ते वाचून घेऊया. वेळापत्रक लवकरच. नागपूर विभागात सर्वाधिक 1852, तर एकूणच राज्यात 12,991 वनसेवक आणि वनरक्षकाची मेगा भरती होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच झालेल्या कार्यक्रमात राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी माहिती दिली होती की आम्ही वन विभागाकडून रिक्त पदाची माहिती मागवलेली आहे आणि राज्यात नवीनच वनसेवक या पदाची सुद्धा माहिती मागवलेली आहे आणि आता लवकरच तुम्हाला वनसेवक वनरक्षक या पदाची जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात आपण बारकाईने वाचून घेऊ, तुम्ही पण पाहून घ्या. वन विभागाद्वारे वनरक्षक पदाची लवकरच मेगा भरती केली जाणार असून त्यात तब्बल 12,991 जागा भरल्या जाणार आहे. त्यात नागपूर विभागात सर्वाधिक 1852, त्या खालोखाल ठाण्यात 1568, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1535, तर नाशिक विभागात 888 जागांवर भरती केली जाणार आहे. भरतीचे वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा असून परीक्षार्थ्यांनी त्यासाठी कसून सरावही सुरू केला आहे. स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यंदा आनंदाची वार्ता आहे. विद्यमान वर्षात मोठ्या प्रमाणावर शासकीय पदभरतीसाठी जाहिराती येण्याची शक्यता आहे. त्यात वनविभाग पोलीस भरतीचीही दाट शक्यता आहे. त्यापैकी वन विभागात तब्बल 12,991 जागांची भरती होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, आपल्या चॅनलवर मागं मी एक व्हिडिओ बनवून टाकला होता. सर्व विभागामार्फत होणाऱ्या भरतीची माहितीसुद्धा, जागेची माहितीसुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी बनवून टाकली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी राज्यात बंपर भरती होणार आहे. 12,000 प्लस जागा आता पोलीस भरती महाराष्ट्र पोलिसाच्या असणार आहे. त्यासोबतच 13,000च्या जवळपास जागा वन विभागाच्या असणार आहे. त्या जलसंपदा विभागाच्या सुद्धा जागा असणार आहे. महसूल विभागाच्या सुद्धा भरपूर जागा असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कुठेही निराश न होता जाहिरातीची वाट पाहू नका. जाहिरात कधीही येऊ शकते. तुम्ही फक्त तुमचे प्रयत्न चालू ठेवा.
यासाठी शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी उत्तीर्ण, काही पदासाठी इयत्ता 10वी उत्तीर्ण, इयत्ता 12वी उत्तीर्ण वनरक्षक पदासाठी असणार आहे, तर 10वी उत्तीर्ण आणि 12वी उत्तीर्ण वनसेवक पदासाठी सुद्धा असणार आहे. बोर्डाचे गुणपत्रक आणि संबंधित उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे अनिवार्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षकाच्या वनविभागनिहाय जागा अशा प्रकारे आहे. तर यात वनसेवकाच्या सुद्धा जागा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जागा पाहून घेऊया. नाशिक विभागात 887 जागा, छत्रपती संभाजीनगर 1536 जागा, नागपूर विभाग 1852 जागा, चंद्रपूर 845 जागा, गडचिरोली 1423 जागा, अमरावती 1888 जागा आणि आमचा जिल्हा यवतमाळ 665 जागा. तर विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामधून कोण कोण हा व्हिडिओ पाहत आहे आणि इतर कोणत्याही जिल्ह्यातून कोण कोण हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. पुणे जिल्हा 811 जागा, कोल्हापूर 1286 जागा, धुळे 931 जागा, ठाणे 1568 जागा, असे एकूण 12,991 राज्यात जागा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, या पदासाठी तुम्हाला सुवर्ण संधी चालून आलेली आहे. तुम्ही नक्कीच यात जागा जशी जाहिरात येईल तसा मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहो. वनरक्षकाच्या जागा सध्या निश्चित केलेल्या आहे. या पदाच्या जागा निश्चित नाहीत. आगामी भरतीत वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदाच्या जागा समावेश शक्य आहे असे वनविभागामार्फत खाजगीत सांगण्यात आले. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, वनरक्षकासोबतच कोणकोणत्या पदाच्या जागा इथे निघणार आहे. वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदाच्या सुद्धा जागा निघणार आहे. वन विभागामार्फतच ह्या जागा भरण्यात येणार आहे. आता पाहून घेऊया ऑनलाईन अर्ज ऑनलाईनच भरावा लागणार, संकेतस्थळावरच भेट देण्याची सूचना. वनरक्षकाच्या जागांसह इतर सर्वच पदांसाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईनच असणार आहे. अद्याप वेळापत्रक निश्चित झालेले नाही, परंतु ते लवकरच प्रसिद्ध होईल असा अंदाज खाजगी कोचिंग क्लासेस तसेच तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. त्यासाठी वन विभागाच्या संकेतस्थळावर नियमित भेट द्यावी असे आवाहन सुद्धा तज्ज्ञांनी केले आहे. पुरुषांसाठी 5 किलोमीटर तर महिलांसाठी 3 किलोमीटर धावण्याची चाचणी असणार आहे. त्यासाठी उमेदवारांनी नियमित सराव करणे आवश्यक आहे असे सुद्धा तज्ज्ञांचे म्हणणे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, आपण आपल्या व्हिडिओमध्ये मागे तुम्हाला स्पष्टपणे सांगितले होते की लवकरच तुम्हाला वन विभागामार्फत घेतली जाणारी वनसेवक आणि वनरक्षक या पदाची जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमची कसून तयारी चालू द्या, जाहिरात लवकरच येणार आहे. वन विभाग, पोलीस भरती, जलसंपदा विभाग, महसूल विभाग, तुम्हाला सर्वच जाहिराती, सर्वच नोकर भरती तुम्हाला 2025मध्ये पावसाळ्याच्या नंतर तुम्हाला ह्या सर्व भरती प्रक्रिया पाहायला मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, वनसेवक आणि वनरक्षक या पदाची काय पात्रता असणार आहे, शारीरिक चाचणी कशी असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे आणि तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्यावर नक्की एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच असं मी गृहीत धरतो आणि तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.